हिंदवी स्वराज्य न्यूज जनतेसाठी एक पाऊल पुढे मनमाड पोलिसांनी केला मोटरसायकल चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश चोरीच्या तेवीस मोटरसायकलसह दहा लाख साठ हजार रुपयांचा सा मुद्देमाल जपतं चोरीची दुचाकी विक्रीसाठी आणणाऱ्या संशयितांच्या कसून चौकशीमध्ये नाशिकच्या मनमाड पोलिसांनी मोटरसायकल चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करत चौघा जणांच्या मुसक्या आवळीत त्यांच्याकडून चोरीच्या तेवीस मोटरसायकल दहा लाख साठ हजार रुपयांचा सा मुद्देमाल जप्त केला आहे इतक्या मोठ्या संख्येनं चोरीच्या दुचाकी सापडल्यानं शहरात खळबळ उडाली आहे अटक करण्यात आलेले संशयित हे एकवीस ते पंचवीस वयोगटातील असून त्यापैकी एका एक महाविद्यालयीन तरुण आहे सदर तरुण हे मौस मजा करण्यासाठी मनमाड निफाड चांदगाव येवला लासलगाव भागातून दुचाकी चोरून विक्री करत असल्याची कबुली त्यांनी दिली आहे सापडला आणि त्यानंतर त्याच्याकडे चौकशी केल्यावर त्याचे अजून तीन साथीदार सापडले आणि यांच्याकडे व्यवस्थित तपास केल्यानंतर यांनी मनमाड निफाड नांदगाव आणि आजूबाजूच्या प परिसरामध्ये जवळजवळ म्हणजे आम्ही आतापर्यंत चोवीस गाड्या रिकवर केलेल्या आहेत आणि ह्या सगळ्या गाड्यांची त्यांच्याकडे एकच मास्टर होती ह्यामध्ये ज्या गाड्या चोरी झालेल्या आहेत ह्यामध्ये स्प्लेंडर ह्या गाड्यांचं प्रमाण जास्त आहे आणि एच एफ जी याची होंडाच्या गाड्या आहेत ह्या गाड्या ते तराईतपणे चोरत होते आणि ह्या गाड्या चोरून ते विक्री करण्याच्या चार याच्यात होते म्हणजे विक्री करत होते ते ह्या सर्व गाड्या आपण चोवीस गाड्या सध्याच्या स्टेजला आपण ताब्यात घेतलेल्या आहेत याबाबत मनमाड पोलीस स्टेशनलाही काही गुन्हे दाखल आहेत तांदवड पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत नांदगाव पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत आणि निफाड पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत आणि सर यामध्ये चार आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि हे जे चारही आरोपी आहेत त्यातला एक जो आहे तो कॉलेजमध्ये जाणारा मुलगा आहे आणि बाकीचे त्याचे साथीदार आहेत हे सगळे चार चौघही एकमेकांचे मित्र आहेत सर ह्याच्यात यांचा वयोगट जो आहे हा एकवीस ते पंचवीसच्या आसपास आहे चारही आरोपींचा वयोगट जो आहे काय यातले काही आरोपी जे आहेत म्हणजे जो कॉलेज बॉय आहे तो मित्रांना मदत करायचा आणि स्वतःही काय म्हणू आपण त्याला पॉकेट मनी वापरण्यासाठी किंवा छान सोडणे आयुष्य जगण्यासाठी आणि मौज मजा करण्यासाठीच हे गाड्याच्या चोऱ्या करत होते या जो कॉलेज बॉय आहे कॉलेजचा कॉलेज जाणारा जो मुलगा आहे हा गाड्यांसाठी गिऱ्हाईक वगैरे शोधत होता आणि गाडी चोरण्यासाठी बाकीचे तीन लोक असायचे नृत्य संकलन विभाग सह मी मयूरी खुलत हिंदवी स्वरायची न्यूज मनमाड Oh, <laughs> oh,